कात्रजचे काय आपल्या ओळखीचे लोक आहेत कुठलं काही काय काही
भाऊ थोडं आम्हाला जाऊ द्या, थोडं पाठीमागे या.
मार्ग काढला.
एक मिनिट झालं ना भाऊ तुमचं, आम्हाला घेऊ थोडं.
सर, पिल्लू खूप लहान आहे, तिच्यासाठी, सानवीसाठी.
सगळ्यांच्या संस्था हो. काय काय?
बाळ लहान आहे, तिच्या एज्युकेशनसाठी, तिच्यासाठी मला
अरे, ते सगळं होईल. पहिल्यांदा तुझं एकदा तुझी नोकरी व्यवस्थित झाली की पुण्यामध्ये खूप चांगले चांगल्या शाळा आहे, त्याला तुला पहिल्यांदा नर्सरी म्हणजे प्री KGमधूनच घालावं लागेल. ते थोडी ते 8 महिन्याचं आहे, 2.5 वर्षाचं झाल्याशिवाय तिथं कुठं घेत नाही. तर पुण्यामध्ये चिकार आपल्या ओळखीच्या संस्था आहेत. तू कुठं राहणार आहे तिथनं जवळ जी संस्था असेल तिथं आपण सांगू ना, ते काही अडचणीचं नाही. मीच तिथं पालकमंत्री आहे, तिथं सांगितल्यावर कोणी तिथं नाही म्हणणार नाही. पण आधी तुझं स्वतःचं तू तुझं आता तुझं तुझ्या डोळ्यासमोर हे मुलाचं, मुलगी आहे का मुलगा? मुलीचं समोर डोळ्यासमोर ठेवून तुला तुझ्या ते पायावर उभं राहावं लागेल. ते उभं करण्याच्या करता आपण सर्वतोपरी तुला सहकार्य करू. दुसऱ्या काही गोष्टी आहेत ते आमचं चाललेलं आहे, पण ते झालं की मग तुला ते सांगतो. तिचं माहेर कुठलं?
बाजूला जाऊ.
मग आता तुझंही लग्न झालं?
नाही सर.
दोघांचं झालं, मोठ्याचा आणि छोट्याचा.
जॉब नसल्यामुळे.
जॉब नसल्यामुळे.
धाकट्याचं झालं, तुझं झालं.
आधी धाकट्याचं झालं, मग माझं झालं, असं राहिलं.
आता याला थोडंसं
मी लागल्याच्या नंतर करावं.
आता त्याला जॉब पहिला लागला.
तुझी बायको काय करते?
काय नाही सर,
हा?
हाऊस वाईफ सोबत.
अरे, वडील जसे ड्रायव्हरचं काम करतात तसं तू काय करतो?
मी प्रायव्हेट जॉब करतो सर.
नाही, आता ॲग्रिकल्चरच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भरत्या असतात आमच्या. इवन कृषी ग्रामसेवक, हे कृषी सहाय्यक म्हणून एक मध्ये असल्यामुळं पण तुला आणखी
2016पर्यंत भरत्या वगैरे केल्या होत्या सर. काय रिझल्ट वगैरे खूप लेट लागत होते ना सर, त्याच्यामुळं मग कृषी सहाय्यक म्हणून ते जिम्मेदारी म्हणजे शेवटी जिम्मेदारी.
तुझ्या त्याचाच उल्लेख सगळ्याचीच मागणी. ते फिजिकल वगैरे तुझं तुला ते करावं लागेल. परंतु आम्ही तुझ्या लक्षात आणून देतो ते काही तुला तिथं सिलेक्शन झालं तर तुझं तुझं राज्य त्याचं तुम्हाला जरा सगळ्यात मोठा तो तो 2 नंबर आणि हा 3 नंबर. पण आता दोघांनी प्रयत्न केला तर सिलेक्शन याचं झालं मिलिटरीमध्ये. तो पण प्रयत्न करत होता.
थोडं मागे या. फॅमिली पाठीमागे झाला.
घडू नये ते घडलेलं आहे, परंतु आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहे, सरकार तुमच्या बरोबर आहे, तुम्ही काळजी करू नका. पहिल्यांदा ते घराचं लगेचच करून घ्या. घराच्या ह्याची किंमत आपल्या बसतं ते दोन घरं, एक वडिलांच्या नावाने एक हिच्या नावाने करा आणि त्या पद्धतीनं ते होईल.
येस. करते.
आणि मग ते बाकीचं ते आपण करतोच आहे.
करते.
मी तिच्याशी सेपरेट बोलून कसं करायचं, काय करायचं. आणि मग मी पण काही बँकांशी पुण्यामध्ये बोलतो.
चल.
तुला फक्त कदाचित तुला आई वडील तिथं आहेत ना? मग ते आई आता असं झाल्यावर थोडंसं काही दिवस हे करतीलच ना, बाळाला सांभाळणं हे करणं. म्हणजे तू जरी नोकरीला गेली किंवा तुला कोर्स.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.